मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गोळी धामणगाव तालुका जिल्हा परभणी आज आहे आठ एप्रिल आज आहे पाच एप्रिल दोन हजार चोवीस पाच एप्रिल दोन हजार चोवीस आजपासून सर्व शेतकऱ्यासाठी सतर्कतेचा एक अंदाज येत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता हळद काढणी चालू आहे हळद शिजणं चालू आहे कांदा काढणे चालू आहे तसेच गहू काढणे चालू आहे हरभरा देखील काढणी चालू आहे त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे राज्यामध्ये आठ एप्रिल ते जवळपास तेरा एप्रिल दरम्यान राज्यामध्ये एक अवकाळी पाऊस येणार आहे काही ठिकाणी गारपीट होणारे काही ठिकाणी वारा सुटणारे पाऊस येणार आहे म्हणून सतर्कतेचा इशारा म्हणून हे आणला देत आहे राज्यात एकंदरीत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आठ ए आ आठ एप्रिल नऊ दहा अकरा बारा तेरा एप्रिलपर्यंत राज्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत अवकाळी पाऊस पडणार आहे विजेच्या स्वरूपात पाऊस असणार आहे वाऱ्याच्या स्वरूपात पाऊस असणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात द्यायचा आता आपण एक एक भागाकडे बघू राज्यामध्ये सांगायचं झालं तर सात एप्रिलला जवळपास सात एप्रिलला पूर्व विदर्भामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे आणि पूर्व विदर्भातल्या सर्व शेतकऱ्यांनी माझी विनंती की तुम्ही काय करा तुमची हळद असेल कांदा असेल सात तारखेपर्यंत काढून घ्या कारण की पूर्व विदर्भात गारपीट देखील होणार आहे आणि त्याच्याम पूर्व गारपीट देखील होणार आहे पाऊस देखील पडणार आहे वारं सुटणार आहे त्याच्यानंतर पश्चिम विदर्भाकडे ओढ पश्चिम विदर्भामध्ये शेतकऱ्याचा कांदा काढणी चालू आहे हरभरा काढणी चालू आहे गहू काढणं चालू आहे पश्चिम विदर्भात त्या शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही आठ आठ एप्रिलपर्यंत तुम्ही तुमचा गहू कांदा घरी आणून ठेवा कारण की पश्चिम इदाराबाद देखील गारपीट काय काही ठिकाणी गारपीट करणार आहे भाग बदल गारपीट पडणार आहे होणार आहे म्हणून हे अनाथ लक्षात घ्यायचा वाऱ्याचा पाऊस राहणार आहे विजेचा पाऊस आहे विजेपासून सगळ्यांनी संरक्षण करावे त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे मराठवाड्यात देखील नऊ दहा अकराच्या दरम्यान परत एक दिवस सगळीकडे पाऊस येऊन जाणार आहे मध्ये वेगवेगळ्या भागात पडणार आहे सर्व दूर नसणार आहे पण अवकाळी झटका बसणार आहे काहीचा कांदा आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्या त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्राकडू हो मध्य महाराष्ट्रात देखील या नऊ दहा अकरा बाराच्या दरम्यान परत अवकाळी एक फटका बसणार आहे म्हणून मध्य भारता मध्य महाराष्ट्रामध्ये विशेष म्हणजे सगळ्यांचा कांदा काढणी चालू आहे तुम्ही काय करा सात आठ तारखेपर्यंत तुम्ही तुमचा कांदा झाकून ठेवा ना सगळी साठवून ठेवा कारण की मध्य महाराष्ट्रात मध्ये जवळपास आठ नऊ दहा अकरा बारा तेरापर्यंत मध्य महाराष्ट्रामध्ये भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर कोकणपट्टी उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टीमध्ये देखील पाऊस असणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा उत्तर महाराष्ट्रात देखील विजेच्या कडकड सहाकळू पाऊस पडणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा कांदा काढून चालू आहे म्हणून त्यांनी काय करायचं जवळपास नऊ एप्रिल पर्यंत तुम्ही तुमचा कांदा झाकून ठेवावा कारण की तुमच्याकडे देखील पाऊस येणार आहे दोरवर्त राज्यामध्ये वेगवेगळ्या भागात पाऊस येणार आहे म्हणून माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे राज्यामध्ये हे अवकाळी मोठा गारपिटेचा पाऊस असणारे वाऱ्याचा पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद